पण आमच्या समोर एक प्रति हलबा उभा केला आहे, तो नॉमेनक्लेचर आहे, ज्याचा दावा आणि दर्जा हा राजपुतांचा असून त्यांना एका कागदावर व्हॅलिडिटी देण्यात येते. मग एकाच राज्यामध्ये, एकाच देशामध्ये दोन प्रकारचे हलबा कसे? आम्हाला सरकारने पूर्ण तपासून पाहिलेलं आहे आणि त्यांना का तपासत नाही? म्हणून हा आमचा सत्याग्रह आहे या ठिकाणी. आणि जमातीच्या भल्यासाठी, लेकरबाळांसाठी मी बसलो या ठिकाणी. आणि चंद्रपूरला वीस दिवस बसलो तर 30 दिवस बसणार. आणि जोपर्यंत हलबांवर टाकलेला जो कलंक आहे तो बसणार तो
सर्व समाज बांधवांना विनंती आहे की त्यांनी टाळ्या वाजवून डॉक्टर सुशीलजी कोहाड यांचा उत्साह वाढवावा आणि आजचं आमरण उपोषण आजपासून सुरू झालं आहे असं या सर्व समाज बांधवांच्या माध्यमातून या ठिकाणी घोषित करतो. यानंतर आमचे पुरुषोत्तमजी सेलुकर यांना विनंती करतो की ते आपले आमरण उपोषणकर्ता डॉक्टर सुशीलजी कोहाड यांना हार अर्पण करतील.
नमस्कार सर, नमस्ते. बोलिए साहब.
पुष्पहार अर्पण करतील.
हाँ, हाँ.
राजूभाऊ लखाटे.
ज्यांचे आज केस काळे होते, पांढरे सुद्धा झाले आणि पूर्ण सर्वस्व आपलं बलिदान त्याग त्या समाजासाठी अर्पण झालं. आज ते यांच्या पाठीशी उभे आहेत. कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये ते काम करतात. ते मंडळी ते भले दिसणार नाही, पण ते सोबत आहेत. परंतु या सर्वांचा विचार जर आपण केला तर आपल्याला काय गोष्टी आणि काय हलबा आणि हलबी म्हणायचे आहे. इथे बसलेले आज डॉक्टर सुशील कोहाड यांनी पण रिसर्च केलं, संशोधन केलं, गावोगावी गेले, भारतभर त्यांचं भ्रमण सुद्धा झालेलं आहे. यांनी पण असे काही पुरावे गोळा केलेले आहेत का खरंच आपण हलबा आहोत, हलबा हलबी, जे आपल्याला इथे जे फोटो बघताय तुम्ही आणि घटनारीत्या जो अधिकार आपल्याला दिलेला आहे तो आपण मागतो आहे, जे आपल्याला या राज्यघटना आणि या संविधानामध्ये दिलेला आहे. आपण असं काही दुसरं काही मागत नाही आहे. नवीन डिमांड पण करत नाही का आम्हाला समाविष्ट करा, परंतु यांना, या महान व्यक्तींना.
मी डॉक्टर सुशील कोहाड.
अच्छा, काय सांगाल आपण?
हलबा अभ्यासक आहे मी.
अच्छा.
आणि हलबा जमातीवर, हलबी जमातीवर जो अन्याय झालेला आहे, जे विणकरी करीत होते त्यांना शासनाने षडयंत्र करून बोगस ठरवलेलं आहे. गेल्या 60 वर्षापासून हे षडयंत्र चालू आहे आणि मी उपोषणाला दुसऱ्यांदा बसलेलो आहे हलबासाठी. चंद्रपूरला मी 6 वर्षापूर्वी बसलो होतो, तेव्हा मी 20 दिवस बसलो होतो. आणि गोष्ट अशी आहे की आमची जमातच पूर्णपणे चोरून दिलेली आहे आणि दुसऱ्यांना दिलेली आहे. त्यांना एका कागदावर सर्टिफिकेट मिळते आणि आमच्या जमातीचे पुरावे आहे आणि आम्हाला लुबाडण्याचा आरोप लावतात. पण आम्ही लुबाडलं असतं तर मांग, मादगी, परदान, चांभार काही बनलो असतो, परंतु नाही. हलबा, हलबी किंवा विणकरी धंदा केला म्हणून कोष्टी हे आहे. तर कोर्टामध्ये गेल्यानंतर आम्हाला व्हॅलिडिटी मिळते, कोर्टातून आम्हाला न्याय मिळतो, परंतु प्रत्येकाला मिळालेला न्याय हा पूर्ण जमातीला आणि त्याच्या परिवाराला लागू होत नाही. म्हणून आम्ही पूर्ण एक सकट पूर्ण जमातीला न्याय मिळाला पाहिजे, त्यांना त्यांचं स्टेटस मिळालं पाहिजे अनुसूचित जमातीचा, म्हणून आम्ही हे आमरण उपोषण केलेलं आहे.
बसणार तुम्ही?
अनिश्चितकालीन, जोपर्यंत आमच्यावर लावलेले प्रतिबंध निर्बंध सरकार काढून घेत नाही तोपर्यंत आम्ही बसून राहू.
करता करता मागील 50-60 वर्षापासून इथे आहे. मला हे सांगा की जर आपण हलबा नाही तर मग न्यायालयाने, उच्च न्यायालयाने का आम्हाला मग व्हॅलिडिटी प्राप्त केली? आज 2012 पासून तर 2025 पर्यंत जर आपण बघितलं तर मागील 10-11 वर्षामध्ये 250 ते 300 न्यायालयाने जर न्याय आपल्याला दिलेला आहे तर मग सरकार यांच्यापेक्षा मोठं नाही होऊ शकत. जनतेने निवडून दिलेलं यांना सरकार आहे आणि जर जोही सरकार जी भारताची असेल या राज्याची असेल तर मला हे सांगा, त्यांना कोणता अधिकार दिलेला आहे का? जेही अन्न, वस्त्र, निवारा आणि सार्वभौम त्यांच्या जो फंडामेंटल जे राईट आहे, ते अधिकार जे मानवाचे आहे, याला न करण्याचे अधिकार त्यांच्याकडे आहे का?